आम्ही येऊ का?
अरे ये या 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 भया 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 भया.
बायको बस. No, I am coming from car.
नमस्कार, मी दीक्षित देव.
नमस्कार, मी धैर्य तरे.
ओय पाहुणे आल्यान काहीतरी घेऊन ये थंडा बिंडा.
हा, आणतोय आणतोय.
थांब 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 थांब. पिऊन बघ काय लागतंय.
मस्त लागतंय.
आपल्याला मस्त लागतंय, पण ती बघ सूट बूट घालून आले ना जिरू पाचवे जिरू पेरूया ज्यूसान जा जा नेऊन ठेव.
पप्पा, मम्मी, या खुर्च्या कवळल्या आहात?
250-300 रुपये असतील.
250-300 वाल्या खुर्च्या. ए उठा पाहुण्यांनो, उठा उठा उठा.
ओय या काय केला?
250-300 वाले खुर्च्या आणि असने मोठे पाहुण्यांना भवडवे, त्यांची लायकी आहे का नाही? जाऊन सरपंचा घरच्या 5-5 हजार एक खुर्च्या आणजा या हातात.
मी काय बोलू का? तुमचा पाहुणचार झाला असेल तर आम्ही थांबायचं की जायचं?
नाही हो, आमचे करा नवीन पाहुणे आली ना का आम्ही मस्ती करता. ए उठा उठा भया भया भया. मग काय घेतीन तुम्ही थंडा पाणी?
I want to cup tea.
ओय, तू काय बोलली? ते कपटे तू आमच्या घरावर मला कपटे आणताय? तू कपटे, तुझी आई कपटे, तुझ्या बापा कपटे, तुझ्या अख्खी खानदानच कपटे. मेली हेंडोल आमच्या घरावर पालिशा करायला लागले.
ओ मम्मी, शाला इंग्लिश मध्ये टी हांगतान काय ना तुम्ही दोघव्या जणी.
आहे का? बोल ना मग, शाप पाहिजे तर नुसती पालिशा करता भाऊ घेस.
My goodness, what a funny language it is.
ओय ओय, तुला नक्की गोड पाहिजे का फणी पाहिजे? कवनाशी त्याच त्याच बडबडतय.
तुमची अजून मस्करी चालूच आहे का? मग आम्ही नक्की थांबायचं की जायचं?
तुम्ही भया पहिली इंग्लिश बंद कर, बडबड बडबड.
मॅडम शांत शांत. भाऊ मी काय म्हणतो, तुम्ही सेविंग करता का?
हा, शेविंग करा मायनवरा विनोद गुडे पाहिजे ना. तू जाम भारी शेविंग करताय, जाम चिकना दिसत मायनवरा.
विनोद गुडे एक नंबर सेविंग करतोय.
अच्छा, तर विनोद गुडे या गावाचा सेव्हिंग ऑफिसर आहे का?
ओ काका, विनोद गुडे सेव्हिंग ऑफिसर नाही, त्यांचा दाढी आणि केस कापायचा दुकान आहे. ओ मम्मी, सेव्हिंग म्हणजे दाढी न केस कापवे नाही, सेव्हिंग म्हणजे पैशाही बचत करवे.
होय का, जाम शाने माई बाय.
पोरी कोणशी हाय?
Oh God, what a funny language it is.
अगदी बरोबर बोलली तुमची मुलगी. सेव्हिंग म्हणजे बचत. मग बचत म्हणजे काय? बचत का करायची? समजा आपल्या कुटुंबावरती एखादं आर्थिक संकट आलं तेव्हा आपल्याला बचतीची गरज लागते, म्हणून सगळ्यांनी बचत केलीच पाहिजे.
समजा तुमचे अहो कोणत्याही कारणात किंवा अपघातात जखमी झाले तर आमची पॉलिसी कामात येईल.
म्हणजे कसं, समजा तुमच्या अहोंचा अपघात झाला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं, मग तेव्हा त्यांच्या खर्चाचं काय? तेव्हा आमची पॉलिसी तुम्हाला मदत करते.
तुम्हाला फक्त 1000 असे महिने 10 वर्ष भरायचे आहेत, मग तुम्हाला आम्ही 20 लाख रुपये देतील.
म्हणजे समजलं, डायरेक्ट 10 लाखांचा फायदा. आणि समजा देव न करो तुमचे अहो देवाघरी गेले, मग तुमच्या कुटुंबाचं काय? मग तुमच्या कुटुंबाला कोण सांभाळणार? तेव्हा आम्ही तुमची मदत करू. म्हणजे तुमच्या वारसदाराला आम्ही 1 कोटी रुपये देऊ.
1 कोटी रुपये? तू आताशा तर पॉलिसी काढ.
तू माय मरवाई वाटच बघितय.
अच्छा, तर तुम्हाला ही पॉलिसी आवडली का?
एक मिनिट हा, काय करू घेवे
घे घे.
आमचा आताच फॉर्म भरून घेया.
ओ आई, एक सेल्फी.
ठीक आहे, ठीक आहे, आपण फॉर्म भरून घेऊया. आपण फॉर्म कुठे आहे आपला? मॅडम, फॉर्म कुठे आहे?
ठीक आहे.
भाऊ, आपण साईन करून घेऊया.
हा हा,
धन्यवाद, धन्यवाद. आता तुमची पॉलिसीचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. निश्चिंत राहा, तुमच्या परिवाराची जिम्मेदारी आता आमची. चला मग आम्ही येतो.
थांबा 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 थांबा, मा एक मित्र आहे, त्यांची घरा जातील का तुम्ही?
नाही. हो.
ते तर आपलं कामच आहे.
कामच आहे.
त्यांची घरा गेले तो पॉलिसी काढीनच.
अच्छा अच्छा, ठीक आहे. त्यांचं नाव आणि नंबर देता का?
हर्षल तर रे.
ओके, आणि त्यांचा नंबर? मॅडम लिहून घ्या नंबर. ठीक आहे, ठीक आहे, चला चला, येतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. बसा बसा. धन्यवाद, धन्यवाद.
कोणी ये?
हे कोण आले?
काय माहीत.
मी काय म्हणतो, तुम्ही हर्षल तरे का?
हा, मीच हर्षल तरे.
हा, ते तुमच्या हार्दिक तरे नावाच्या मित्राने आम्हाला तुमच्या घरी पाठवलं.
हा हा हा.
ठीक आहे, तर मी काय म्हणतो, तुम्हाला पॉलिसी पाहिजे का?
असले लांबली पालिशा करवायला तुम्ही.
हुक्याच्या पालिशा तुम्ही का हुक्याच्या पालिशा करता? आमच्या पप्पा डायरेक्ट बोटे जाऊन टाकरा.
हो, तसं नाही हो. पॉलिसी म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काय करायचं माहित आहे का? तुम्हाला ना की महिन्याला 1000 रुपये असे 10 वर्ष भरायचे आहेत आणि आम्ही तुम्हाला 10 वर्षानंतर डायरेक्ट 10-20 लाख देऊ, म्हणजे काय 10 लाखाचा फायदा.
मुख्यमंत्री लाडक्या बहिणी आम्हाला पैसे देतात ना आम्ही तुम्हाला देऊ.
बाप रे बाप.
एक काम कर, यांना शापानी देणे जेवण दे न दार करा, मी चालू ताडे पिवा हा.
तुला हे काय कामधंदा हाय?
चला चला ताई, आम्ही येतो. धन्यवाद.
हे चित्रगुप्ता, हे मुरबेगाव म्हणी आपल्या सालेर फेऱ्या होता, महिन्याला 4-5 फेऱ्या होतानच. ते शंकरपाड्यापासून ते मांगलवाडीपर्यंत अख्खं पाडन पाडन गल्लो न गल्ल्या म्हणा पाड झाल्या. तर माई काही इच्छा होती महिन्याला 4-5 पेक्षा आपण याला खोल घेऊन येऊ सर.
तुझ्या बरोबर आहे, माना पटला केव्हा ते काय मानावर रस्ते पार झाल्या. आता एक काम करू, तो बंदराचा बुलेस त्या मेरे रंगी बिरंगी खोल्या निस्त्या लादे चकाचक तटच घेऊ बंदरार.
हा हा, आणि त्यासमोर रंजनावर येतोय.
हा
तर चंद्रगुप्त, मी काय सांगतोय, आज कोणशे बायशी पावती फड आपल्याला कोणते दिवस भरल्या?
थांब थांब, मी बघितलंय. ही आई मस्त दिसतंय ही बघ. हे वर्षी 16 तारीख दिली, जास्त नाही, पुढच्या महिन्यात 16 नम 17ला गायब, बस तेवढाच.
नाही नाही नाही, 16 तारीख पाडा गणपती हात ना, हा गणपती गौऱ्या जाऊन दे साऊथ मी कोणते मदर पाडायची मग.
हा ए ए थांब थांब थांब, हे बाईशी बघितलं थांब. हा हा येऊ माहित पडले लगेच पुढच्या महिन्यात 27 तारखेला येऊ जा खरा साय.
चल बघ आता कोणशी पावती पडायची, चल टाईम नको करू जास्त.
थांब थांब बघितलं थांब. आता मला वाटतंय लोक आले उभी नाही नाही OTP नाही काय काय.
काकी जाम हात होती
हाय हाय अटा हात कोण कोण हात.
ये बायशी नाव आहे
हाय न शांता बाय काय गो न तू येऊ बघायला लागेल थांब.
अग शांताबाई, लाखाची रांग देख निबान शांताबाई.
आणि सर ही येस महिन्यांची दिले 30 तारीख.
येस न ही बायशीच आहे ना?
हा ओ पाणीगिंडा ये वरती. आता तू काढतो बराबर.
बाय तर बक्कम हाय बोलाडे हरकी. टाइम लाव.
थांब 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 थांब. 1 2 साडे माडे 3 घेऊन टाक.
हा, ये लवकर.
1 किलो गाबोली आले.
ई होड म्हणा, ई कोण चालविली, ई कोण चालविली होड. ओ मावशी वाचव ना, ओ मावशी वाचव ना, ई होड होड.
हे बघ ऐला बोलाडे हा तडफड तडफड करू नको. ऐला तू सबनाना बघितय पण हे तुला कोण बघिना नाही. केव तुझी आत्मा हाय. मी नेतच आहे सलमा मागे, जास्त टपल्या करू नको.
माना नेतोय न माये पोरा बाल्यांचं काय उवे? एक आहे 3 वर्ष आहे, नाही काय 5 वर्ष आहे, त्यांचं काय?
गणी जागरण केला तुम्ही. एक आहे 5 वर्षाने, एक आहे 3 वर्षा या वाढतील तुझे पोराची कांगरा टाकायची ती का तेच का रेव्या केल्या. ए चंद्रगुप्ता, ही पोरांचा भविष्य काय बघणे लगेच आखादी टपल्याने पाहिजे.
थांब रे, तुम्ही अख्खा ती काय टपल्या टपल्या करता आता बघितलंय. हा हो, हॅलो काली बाबी. हा हा तो कोट आहे बघ कोट, तो आता पाठव, कारण की भविष्य बघावं लागेल आता. हा होय, तू ये ना दोन वेळ नवीन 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 पोरांना त्यांची नवीन मम्मी हलती हलती जोडते बघ जा.
माये पोरांची नवीन मम्मी, माया नवरा बिजा लगीन करीन.
तेवढा रेव्या केला उपाशी तर
अरे मला वाटत नव्हता एवढा बनावट माणूस निघवेन. माना मैं तेरा राम और तू मेरी सीता, तू मेरा राम और मैं तेरी सीता, और मेरे दिल में और कुछ नहीं है.
हे सांगतात नवर.
होली को कोई टाल नहीं सकता.
सर आता तू जास्त शांपण करू नको. आम्ही नेता तैसं तुला नेतो स्वर्गानं काढतं गाबुली तुझी मी.
काय काय नाही, मी जी बाई माये नवरा जोडीला लगीन करीन, जी बाई माये नवरा जोडीला लगीन करीन, ती भूत बनून मी ती एक छातेर बहीण.
दोस्ती ती छातीवर बोलते अख्ख्या कोथला बेने चलो जीस.
पाणी गिंडा
अरे आमच्या गावात narali purnima आहे सर, तुम्हाला कोणी सांगितले असले 15 बायका त्यांना नेणं मानवीस केव.
नाही या बंदराच्या बायक्या कष्टालू हा.
न तू उंदर वजन नाही मिळत, समजलं ना?
या बायक्या मस्त हात बिसारे, त्यांचा सध्या टाइम आला नाही. त्यांचा गौऱ्या गणपती हरला का बघू काय करव्या तर. चल
1 किलो गाबोली 200.
हाय ते दीक्षित न बराय न.
बराय बराय.
हे मी तुझ्या स्टेटस बघितला, मी शिव सासरे बुवा.
हो माया हर आमेला एडवान्स हा.
नक्की काय ऍडव्हान्स का?
हो तर दोन दोन हात तो मेला जाम दवाखाना फिरविलं, आवडं फिरविलं ना का हागूच नको, पण मरव्या होता तो मरता येऊस काय करव्या त्याला. पण मा हर ना काहीच टेन्शन नाही.
के
त्याही पॉलिसी होती ना, अख्खं पैसे भरून भेटलं, काहीच टेन्शन नाही घे.
त्या नावावर मजा मारा.
हो महारा पिवस का तू एक काम कर, मी माई पॉलिसी काढली, तू तू येऊ का?
नाही
You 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 policy काढीन you. यांचे घर एजंट एक वर्षात एजंट पाठविल तर त्यांना बोर्डून ताडी पिवा बोलायला.
त्यांना जेवढीला न दारलं करा.
आता मला काय वाटतं माहिती आहे, जेव्हा विराट कोहली येण्याला अंगीने पॉलिसी काढतोस नाही तर मानणं वाटेल काढीन.
आता काय बोलला तू?
बरोबर बोलला तू, याला ताडीशिवाय काय रेवण नाही. तुम्ही दोघं तुमचा काहीतरी करा, मी चाललो, नाही तर माया हरा उठव्या पाली.
होय काय ग साठव जा मला कवापासून शाया टूल पालाय न जास्त दूध एलची न थोडा लोटा खा.
हा ठेवी तर आधी हलता मारून दे.
अय असे असे अलता बावरून काढीत स्लो मोशन म्हणी दर्यामाचा पाणी बुडेल ना परत हुकेल तरी बावरून नेणार तू या अटे देतो अलता बावरून काय गाड्या मी शिकवतो तुला. तो श्रुतिक देव तो काय सिक्स मारतोय बघ झाला का नाही साप. न तो ओमकार वय तो कहे सुपला शॉट मारतोय बघ झाला का नाही साप. न तो मिनेश भाऊ तो काय हेलिकॉप्टर मारतोय बघ कवडा झाला साप.
हा झाला चकाचक. न टेबला खाली न खुर्च्या खाली माती तहेच आहे न बोटा माना आहे तर आहे बावर न आहे बावर.
ओय न कोल्हा पालिशा करत ग? हा तू आहे बाबा तुला यास काय शिकविला जाते आईशे करा.
हा दार मला बाया अशे करा, तुला काय वाटत नाही बोलायला. मी माया आई बाबा घर होडून आली न तुझ्या जोडीला पालून लगीन लावीला. न मी माया भावाला लपचूप राखी बांधितोय. न तुझ्या प्रेमासाठी मी माया आई बाबा घर होडला न तुझ्या जोडीला पालून लगीन लावीला.
आपण बरोबर केला कारण एकदा नाही दोनदा नाही तीनदा ई विषयी बापाला वर धरलं पण इया बापा काय मानला नाही कारण माया साधा घर होता. पावसाला म्हणी माया घर गलवे ये बापाल माया घर बघितला पण माया जी घर नाही बघितला नियो हातांचा कर्तृत्वाला बघितला पण इन मला साथ दिली हा. न वसायचं नाको लोक कवड मानता म्हणा कारण मी हुकान धरतोय लेक ना ट्रिप चुकवी. अटे ये भाऊ गीस.
12 वर्षात घर टकाटक केला, स्लॅब टाकीला, POP केला, न लाद्या लाविल्या ना आपले घरा बराबराच मावरा ना खाव्या पिव्या टेन्शनच नाही न मटन चिकन चालूस न. तुला माहित आहे ना, तू तर वाड्या उपल्यानं जाऊच नको ना कामार तर जाऊच नको न. तुला माहित आहे ना, मला क्रिकेटची कमी आवड आहे. मला वसईने आलू का क्रिकेट खेळल्याशिवाय मन न बरं आहे. क्रिकेट मेरी जान है.
न तू ही जिगर बघून आता मी तुझ्या जोडीला पालन लागीन लावीला.
आता गल्ला तुम्ही दोघांनी पळून लगीन लावलाय. मम्मी तुम्हाला घरी खिडकीनी उडी मारून पळाली, तर पप्पा तू मम्मी मागे हार घेऊन पळाला, तर तुमचे दोघांच्या मागे बामण पळाला. बामण तुम्हाला दोघांना पकडीला, तुमचा लगीन लाविला. शुभ लग्न सावधान मंडळी, कृपया ते टाऊन घेऊन जावावे.
ठीक आहे. होय, तू ठेव जा. ए तुला काय काय करला?
पप्पा मोबाईलवर सबन करतोय, इन्स्टानं व्हॉट्सअपवरती रील्सनं स्टेटसवरती तेच मोबाईल म्हणून.
ते जाऊन द्या था.
पप्पा आपल्या घरा नवीन TV घेतला, फोर व्हीलर घेतली न बाईक घेतली. माझे मित्र मला कावडा आणतोय, पेढा कावा देईन, पेढा कावा देईन. पेढा आणलाय का?
घे पेड्या बॉक्स न तुझे 500 मित्रांना दे न त्यांना हांग आमचे पप्पान नवीन फोर व्हीलर घेतली, बाईक घेतली, नियोसला मोठा टीव्ही घेतला. त्याला तुमची नजर न लागल्या पाहिजे.
आता आणतोय न या आणतोय. आमचे पप्पा बँकेने लोन काढून योसना मोठा TV घेतला, फोर व्हीलर घेतली न बाईक घेतली.
ए त्या बोलता बोलता काय खपू नको ना. तुला पेढे वाटाय दिले तर वाटून जाणं न ते न म्हणा.
आता
आज मॅच आहे आपली, India versus South Africa final match आहे, तर मला टीव्ही चालू करून दे.
आत्ता देतोय. यो बघ, टीव्ही ऑन, मॅच चालू. मी पेढा देऊन आलो.
ए अटे अटे, आज मॅच आहे आपली बरोबर, तर 100% मॅच जिंकेल आहे मला वाटतंय, कारण मॅच मी बघायला लागलोय. सेलिब्रेशनसाठी फटांगला लागतील तर फटांगला कडक वाजल्या पाहिजेत. जिंकलं फटांगला आण ना पहिला फटांगला मी फोडीन ना बाकी सबन तू पहिला कोण फोडीन ना बाकी.
तू.
शाबास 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 अक्षर पटेल, बरोबर चाललाय, बरोबर चाललाय. काय नाही काय नाही, मस्त मस्त, शाबास शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, मस्त मस्त चाललाय, मस्त चाललाय, शाबास.
मस्त झाला, मस्त झाला अक्षर पटेल, बरोबर आहे. वाईट नाही मिलाय, बरोबर आहे. वाईट नाही मिलाय, वाईट नाही मिलाय. शाबास. नाही नाही, मस्त मस्त अक्षर पटेल, बरोबर आहे अक्षर पटेल, शाबास. हाय जा या सिक्स मारला. आता ते या माई दरदर दरदर वाजवली, खपला आता. आय बाबा.
काय ग, तुला शा घेऊन आली काय ग? न तू आहे घेऊन पडलाय? अय, उठ ना. नाना, तू वापस माझ्या लग्नाला लागले ना ग राजा. नाना, तू माझ्या बघिता बघिता गेला ग राजा. राजा, राजा उठ ना. बघ ना काय सूर्य कॅच पकडली.
शाबास शाबास, सूर्या कॅच घेतली. आता आपण जिंकती ना. ए पप्पा, या काय नाही पडलाय? उठ, तूच तर बोलीत होता पण तू फोडी न सबन मी या काय नाही पडलाय? उठ उठ.
ए मेला, तुझ्या बाबा मेला, तुला फटाकला पडलाय.
पप्पा.
दादा उठ ना, बघ ना तुझ्या पोराला. दादा, तू पोराला ओढून गेला ग रामा. रामा, रामा उठ ना. हौशे! हौशे! भाऊजी उठणार भाऊजी. रामा तुझी लाडकी आली आली बघ ना रामा.
हे चित्रगुप्ता जा ताट फिरवतो लोकांशी जा.
रामा तू कैला जाऊन राहिला राजा. राजा, राजा उठ ना.
बेला बापा मेला फटांग फोडता मेला.
दादा, रामा उठ ना. बघ ना तुला राखी घेऊन आली. रामा तुला राखी पाहिजे होती ग रामा.
हा आता 3000 मिलियन न आज नाही काय घेऊन येईन बन हाय ती.
रामा तुझ्या एवढा जीव नाही का होता रामा.
हौशे ग हौशे, तू त्याला का लढाय पाहिजे? आ ओरिजिनल अट्टा पण अट्टा एक डुप्लिकेट हा डुप्लिकेट. तू आई बाबा तुला काय शिकविले का नाही?
ए पाकुले त्याला दबडा गाठलाय काय ऐकायला ऐकू तुला?
राजा मला काही नाही शिकवून गेला रामा.
घेऊन आला का रे? ना उठ ना, उठ ना. अरे सिक्स मारता मारता विकेट गेला पडला तुझ्या.
उठ ना पाकुल्या, ए पाकुल्या, कॅश दे, कॅश दे, एकदा कॅश दे. घेतली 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 कॅश घेतली का नाही? घेतली ताली रे. ताली काय देतोय बापा मेलाय रे.
रामा तुझ्या मित्राला ना बघणार रामा. रामा
ए मित्रा, तुला अगरबत्त्या घेऊन आले ना, सुवासच्या अगरबत्त्या.
दे डमा अगरबत्ती या.
हौशे हौशे हौशे, ए मुकोंड्या पाणी ओढवणं.
रामा.
ए अगरे माना के कोंडे हांगतोय.
माया राजा राजा उठला माया रामा. ओ बस कर औषध कवडीक लढतोय हा? ओ हेंडल, तुम्ही लढता तुये के पोटात दुखतय. माय नवरा मेले के तुया तुया मग कोण रडे लढतूस? धन्या धन्या उठ ना, उठ ना माय राजा.
ए मित्रा, तून वहिनीला कवा खाडीन नाही धाडली, कवा उपल्यान धाडली, MIDC तर दाखविलीच नाही. आता तिया काय होन रे.
धन्या तू अख्खे मित्रांना हांगून गेला का रामा. रामा तुया पिंडर भेटना बाला देव का रामा.
अ बाय हो गिरे बस आता.
रामा रामा उठ ना. धन्या धन्या आता मला कोण बघीन?
अगं मी बघीन तुला मी.
ओय मी हाय हाय अजून हाय.
धन्या तू अर्धा वाटका लोन ओढून गेला रामा.
ए थांब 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 थांब. ए पाकुल्या न तू बायको काय बोलली? अर्धवट लोन बँके भरलं ना म्हणजे का तू काय बँकेत पैसा नाही ठेवला काय?
मी असना घर बनविला तो.
तर मावर उपकार केला घर बनविला तर न एखादी पॉलिसी मेडिक्लेम इन्शुरन्स काय घेतलाय का नाही?
आलतो दोघं एजंट दारला शापाने जेवण देऊन घरा.
काय नाही तू बरोबर अग्रे असाय. आता ते पोरा बाळास काय होऊन तू ये हा
सॉरी यमराज, चुकी झाली.
चुकी झाली नाही सर, तुला आता नेता नरकान ते पॉलिसी मी काढतो सर.
यमराज, मी एक विनंती करू का? मला फक्त 2 दिवस जीवदान दे बस. माई मी इन्शुरन्स पॉलिसी काढून घेतोय, तुला चालेल का?
तू काय मला त्या का वेडा का समजलाय? चल बस.
माया राजा काय नाही करून गेला रामा.
बघितलं मंडळी, आजचा समाजामध्ये बचत करण्याची सवय निघूनच गेली आहे. असं आजचा समाज फक्त खा प्या मजा करा आणि आपला घर चकाचकीत करा, फक्त इतक्याच इतक्याच वृत्तीवरती आजचा समाज जगत आहे. पण जेव्हा एक कुटुंबामधली कर्ता व्यक्ती निघून जातो तेव्हा त्या कुटुंबाची, त्या परिवाराची, त्या बालकाची, त्या पत्नीची अवस्था अशी होते. त्या बालकाचं, त्या पत्नीचं आयुष्य हे कुठेतरी विस्कटायला लागतं आणि त्यांचा फ्युचर, त्यांचं भविष्य हे बर्बाद होतं. खरंच या नाटकामधून आम्ही तोच दाखवण्याचा प्रयत्न केला की बचत किती महत्त्वाची आहे, कारण बचत हेच जीवन आहे. कारण जर आपण बचत केली तर आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला, आपल्या पत्नीला, आपल्या बालकाला आपण सांभाळू शकतो. म्हणून शेवटी इतकंच म्हणेल, कोळी राजा जरा बचत कर, कोळी राजा जरा बचत कर.
धन्यवाद.